तारखेला उभं केलं होतं. राजीव गांधींची दुर्दैवी हत्या झाली आणि त्यानंतरचं राजकारण बदललं. पण ब्याण्णव त्र्याण्णव सालानंतरच्या झालेल्या मुंबईतल्या काही गोष्टी असतील, आपलं पंच्याण्णव सालामध्ये शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं पहिलं शिवशाहीचं सरकार आलं आणि त्याचे सगळे आपण शिलेदार आहोत. आणि म्हणून आपलं सगळ्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन. खरं तर काही दिवसापूर्वी आदरणीय उद्धवजींनी मला उपनेता म्हणून जबाबदारी दिली आणि आमचे संजय राऊत साहेब होते, त्यांनी मला असं म्हटलं की तुम्ही तिकडून आलाय, तिकडचे काही चांगले गुण तुमच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे आता संघटनेची आपण जरा थोडं बळकटीकरण करण्याची जबाबदारी घ्या. आणि मग पालघर पासून सावंतवाडीपर्यंत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत किंवा एका बाजूला गुजरातची बॉर्डर, एका बाजूला गोव्याची बॉर्डर, असा माझा शिवबंधन परिक्रमेचा एक मी प्रवास केला, संपर्क केला. जवळजवळ साडेचार हजार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकारी पदाधिकाऱ्यांशी मी व्यक्तिगत संवाद साधला, संपर्क साधला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की कितीही मिंद्यांनी जरी गद्दारी केली असली तरी आजही शिवसेना प्रमुख उद्धव साहेबांचा शिवसैनिक आजही जागेवर आहे, तो कुठेही गेलेला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की काल काय झालं, कोण कुठे गेले याच्यावरच्या चर्चा आजपासून बंद करूया. खूप अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्या संघटनेमध्ये कार्यकर्ते आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मतदाराचा किंवा जनतेचा जनाधार आजही आपल्याला आहे. फक्त कधी कधी काय होतंय, आपल्याला सुद्धा प्रेझेंटेशन करता आलं पाहिजे. काही जण असं म्हणतात की एखादा ग्लास जर अर्धा पाण्यानं भरलेला असेल तर काही जण म्हणतात तो अर्धा रिकामा आहे, पण माझ्यासारखं म्हणे तो अर्धा भरलेला आहे. आणि म्हणून आज दोनशे चाळीस आमदार ज्या पक्षाकडे किंवा ज्या युतीकडे निवडून आले त्यांचा गेल्या दहा महिन्यातला परफॉर्मन्स हा मायनस आहे. आणि त्या तुलनेत आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपला परफॉर्मन्स अत्यंत चांगला आहे. आणि जर गावागावामध्ये गेलो, त्या त्या ठिकाणी जनतेमध्ये आपण गेलो, जर पाहिलं तर आजही आपल्याला जनाधार आहे. परंतु आपण एकतीस लोकसभेचे खासदार महाराष्ट्रामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये जिंकलो होतो, हे त्या दोनशे चाळीस आमदारांच्या विजयामुळे ते थोडंसं मागे आले. हा मनुष्याचा स्वभाव आहे. काल काय जेवलो हे थोडंसं लक्षात राहतं, पण दोन दिवसापूर्वी नेमका जेवणात काय मेनू लक्षात राहत नाही, तसंच हे राजकारणात नाही. आणि हा जो मीडिया आहे, आजचा सोशल मीडिया त्याच्यात अधिक भर घालतो की जे एकतीस खासदार निवडून आले होते, कारण आज उपराष्ट्रपदाची निवडणूक लागली आणि त्यावेळेला जेव्हा महाराष्ट्राचं विश्लेषण, महाराष्ट्रात मतदान कोण करणार आहे जास्त, तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या बरोबरचं जे काय आघाडीचं आपलं एकत्रीकरण आहे यांचं मतदान जास्त. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याकडे खूप आपली चांगली परिस्थिती आहे. आज गणपती आहे, थोडी उपस्थिती आता चांगल्यापैकी झाली, त्यामुळं शेठचा चेहरा जरा मला हसलेला दिसतोय. सुरुवातीला मी पण बघताना जरा हे नेहमी बाजूला बसलो होतो, परंतु गणपती आहे, सगळं आहे, आणि कधी कधी काय असतं शाळेमध्ये ना गैरहजर विद्यार्थ्यांबद्दलच बोललं जातं, हजर विद्यार्थ्याची कोण दखलच घेत नाही. तसं आपल्याकडे झालं. पण तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की काही असेल ही काही यंत्रणा आमच्या उद्धव साहेबांनी राबवली असेल, मी त्यांनी फोन केले असतील, मला फोन केला आवर्जून या म्हणून. आणि म्हणून आपण सगळेजण आलाय. तीन दिवसावरती गणपती आहे, याचा अर्थ काही कुठे कोण आला नाही म्हणून आपल्या संघटनेला काही कमीपणा आहे असं मला वाटत नाही. काही गोष्टी सुधारल्या पाहिजेत, काही गोष्टी दुरुस्त केल्या पाहिजेत, ते जरूर आपण करू. काही गोष्टी सार्वजनिक बोलण्यासारख्या नसतात, त्या आपण व्यक्तिगत बोलू. पण मला असं वाटतं की या चिपळूण तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर जे काय राजकीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये आपलं मतदार आजही नंबर एकला आहे. कारण मी जेव्हा शिवसेनेत नव्हतो त्यावेळेला सुद्धा या तालुक्यात मी फिरलोय. या सगळ्या चिपळूण तालुक्यामध्ये मी परिस्थिती पाहिली तेव्हा जर कोण नसायचो, मी देवळात जायचो, मी घंटा वाजवतो. पहिलं परशुरामला गेलो होतो, म्हटलं परशुरामाला साकडं घातली, बा आमच्याकडे सध्या कोण नाही, आता सुद्धा ती काय गर्दी आणि ती काय ती आता दिसेल जिल्हा परिषद पंचायत समितीला आपण दाखवू. परंतु जर करायचं आपण म्हटलं तर काही त्या ठिकाणी होऊ शकतं असं मला वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं मी काही फार आता बोलणार नाही, परंतु साहेब माझी आपल्याला विनंती राहील, राऊत साहेबांनी पण मी बोलतो, उद्धवजी पण बोलतो, आपण राज्याचे नेते आहात, आवश्यकता वाटेल तेव्हा जरूर आम्ही तुम्हाला बोलू. परंतु आमच्या बरोबरची खालची जी सगळी फळी विक्रांतपासून जिल्हा प्रमुखपासून जे पदाधिकारी आहोत, आपण जर आता थोडंसं काय करूया, आपण हे सगळ्यांना बोलवायचं थोडंसं सध्या थांबवूया. तालुक्यात आपण जाऊया, म्हणजे शासन आपल्या दारी जसं असतं ना तसं पक्ष कार्यकर्त्याच्या दारी, पक्ष पदाधिकारी. आम्ही शाखा प्रमुखांना बोलतो, उपशाखा प्रमुखांना बोलतो, विभाग प्रमुखांना बोलतो, त्याचा घराचा उंबरठा मला नाही वाटत रागावलं का कोणी, फार सगळ्या पदाधिकारी हल्ली बघितला असेल, पूर्वी आपण बघत होतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती पदाधिकाऱ्यांना आहे, माझ्यासह साहेब आम्हाला तुम्ही वेळापत्रक द्या. आता पितृपक्ष गणपती सोडून द्या, पितृपक्षामध्ये दुपारी दोन नंतर काय त्याचा फार खाप नसतं, सगळे बऱ्यापैकी पितरांना सांगून मस्त झोपून मजा असते व्यवस्थित. पण आपण सांगतो फक्त पितृपक्ष आहे. तर मला असं वाटतं गणपतीच्या नंतरचा अनंत दिवस पहिला दिवस मला वाटतं तो आहे तो काय रिकामाच असतो, म्हणजे तो काय पौर्णिमा येणार ती, तर पौर्णिमेचा दिवस चांगला असतो. त्या दिवसापासून आपण परशुरामपासून साहेब आम्हाला परवानगी द्या सुरुवात करूया. प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावात जायचं, कुणी जायचं, आम्ही सगळेजण जाऊ आणि मग तो बघूया शाखा प्रमुख आहे. आज तू ये, मी ये, हे कर, हा का नाही आला, हे विचारण्यात काही मजा नाही. कारण हा जेव्हा माझा शिवबंधन परिक्रमेचा दौरा सुरू झाला तेव्हा पण अशीच परिस्थिती होती. तीन वर्षातल्या ह्या सगळ्या पडझडीमध्ये सगळी लिथार्जी होती, हा इकडे गेला, तो तिकडे गेला, हे सगळं परसेप्शन होतं. सामान्य कार्यकर्ता जागेवर होता, माझ्या भाषेमध्ये जो लाभार्थी होता ना तोच गेला. लाभार्थी म्हणजे कोण माहिती आहे, त्यामुळे ह्या लाभार्थ्यांवर संघटना कुठलीच चालत नाही.
म्हणून माझी या निमित्तानं आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या कार्यकर्त्याला प्रतिष्ठा देऊया. जसं एखाद्या मालकाची संपत्ती मोजली जाते, अंबानीची किती संपत्ती आहे, अदानीची किती आहे, तसं राजकीय दृष्ट्या सुद्धा एका पक्षाची संपत्ती मोजली जाते, आर्थिक नव्हे, कार्यकर्त्याच्या रूपात. आणि या ठिकाणी ह्या ज्या भिंती दिसतात याला आपण प्रॉपर्टी म्हणतो, इस्टेट म्हणतो. इस्टेट आणि संपत्तीमध्ये फरक आहे. मला वाटतं आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची संपत्ती काय, तर तुम्ही बसलेले आहात, याला इंग्रजीत वेल्थ म्हणतो आपण. आणि म्हणून ही संपत्ती खूप चांगल्या पद्धतीने निष्ठावान आहे आणि खूप आता चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये थोडीशी जर आपण भर घातली, मला विश्वास आहे पार्लमेंट पासून म्हणजे खासदारापासून ते सरपंचापर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सत्ता आपली येऊ शकते. पुढचे दोन तीन महिने आपण मेहनत घेऊया, आपल्या बूथचा आपण सक्षमीकरण करूया, त्या बूथ मधले कार्यकर्ते चांगल्या प्रकारे उभे करूया आणि मग भविष्यातल्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत त्या आपण जिंकूया असा मला ठाम विश्वास आहे. थोडासा एक आणखी मला या निमित्तानं सांगावं, पंच्याण्णव सालापासून सलग बावीस मला वाटतं जून महिन्यापर्यंत आपल्या पक्षाचे बरेच कार्यकर्ते सत्तेतच राहिले. कोण ग्रामपंचायतीत राहिला, कोण जिल्हा परिषदेत राहिला, कोण नगरपालिकेत आला, आमचे देवळेकर नगरपालिकेत, कोण आमदार झाला, कोण खासदार झाला, कोण केंद्रीय मंत्री झाला. त्यामुळे पंच्याण्णव पूर्वी आपण सगळे कार्यकर्ते होतो. पंच्याण्णव सालापासून जून बावीस सालापर्यंत आपण सत्तेच्या सारीपणात वावरल्यामुळं आपण आपली भूमिका विसरलो. आज आपण सत्ताधारी नाही आहोत, आज आपण एक सक्षम विरोधी पक्ष आहोत. आणि मग सक्षम विरोधी पक्ष जर असेल तर जनतेची आपल्याकडून विरोधी पक्षाची अपेक्षा आहे. आपण ज्या माहोलमध्ये आहोत सत्ताधारी पक्षाच्या, आणि त्यामुळे कुठली टेंडर बिंडर काय ते सगळं सोडून देऊया, जाऊ दे, काय काळजी करू नका, पुढची घेऊया आपण. त्यामुळे दोन कंपन्या गेल्या तरी हरकत नाही, पुढच्या सगळ्या कंपन्या घेऊया. रागावू नका, मी व्यक्तिगत कुणाला बोलत नाही. काय पंचवीस वर्षात मिळालं ना आपल्याला? नाही मिळणार. मला बेटकर साहेबांचं कौतुक आज आले नाही. मी म्हणलं काय बेटकर साहेब, माझी त्यांची एक मस्करी चालते, तर म्हणे नाही मला लय दम दिली, माझ्या घरी ते इन्कम टॅक्स आले होते, माझ्या तिकडे ईडी वाले आले होते. म्हटलं जाईल पंचवीस वर्षात मी लय कमावलं, काय झालं तर गेलं, मिळालं कोणामुळे? शिवसेनेमुळे मिळालं, हे त्यांनी मला कबूल केलं. आणि म्हणून कुठेही काही घाबरू नका, आपण मिळवूया. ते तुम्ही शंभर टक्के मंत्री होणार, काय विरोधी पक्षनेता जाऊ दे, कधी काही राजकारणात होऊ शकतं, पॅड बांधून तयार राहायचं, तयार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. साडू म्हणून मी बरोबर आहे त्यांच्या, तुम्ही चिंता करू नका. म्हणजे विकलाच आहे पण मी पण आहे, माझा पहिला क्लिप. आणि म्हणून मला असं वाटतं सगळ्या कार्यकर्त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आपण काम करूया, हातामध्ये हात घालूया, सगळ्यांच्या भावना जाणून घेऊया, प्रेम प्रत्येकावर देऊया आणि प्रेमानं माणसांना आपण जिंकूया. तुम्ही पण पुढच्या ह्या गणपतीमध्ये दहा बारा दिवसामध्ये गावामध्ये जा, जनतेमध्ये जा, चाकरमानी येतील. आपल्याला नुसतं रत्नागिरी नाही जिंकायची, मुंबई महापालिका जिंकायची आहे, ठाणे महापालिका जिंकायची आहे, पनवेल महापालिका जिंकायची आहे.
मी जाता जाता एकच हे उदाहरण सांगतो. मी जेव्हा मे महिन्यामध्ये मला पहिल्यांदा गीते साहेबांनी आम्हाला जबाबदारी दिली पनवेल महापालिकेची, तर मला काय करायचं, म्हणजे तू तिकडे काय करतो? तर नाही मदत म्हटलं, आमच्याकडचे मंडणगड दापोलीचे लोक पनवेलमध्ये आहेत. पहिल्याच मीटिंगमध्ये गीते साहेब मी होतो, सुरुवातीपासून आमचा संपर्क चांगला होता, म्हणून कार्यकर्ते आले सगळे व्यवस्थित आले. बोलल्यानंतर म्हटलं निवडणूक काय करायची, काय कोण लढायलाच तयार नाही. मे शेवटच्या आठवड्यातली गोष्ट आहे. तर का म्हणाले नाही, म्हणाले ते सगळं महाविकास आघाडी म्हणून आपण जर लढलो तरच काहीतरी आपलं होऊ शकतं असं मला वाटतं, असं ते म्हणायला लागले. तर म्हटलं ठीक आहे, माझ्या लक्षात आलं होतं यांच्यासाठी मी कडक बोलू शकत नाही, काय पाहुणा आलेला मी, तर मी जरा गोड गोड त्यांना बोललो, म्हटलं ठीक आहे परत एकदा बसूया. परत एक मीटिंग घेतली, म्हटलं आता काय करायचं, नाही म्हणतात. मग म्हटलं आता एक काम करूया, शाखा प्रमुख किती आहे जिल्हा प्रमुखाला म्हटलं जुना शाखा आहे जिल्हा प्रमुख चांगला आहे, दहा बारा कोटीचं घर आहे त्याचं, सतत तिथे गरीब माणूसच नाही पनवेलमध्ये मी कोण बघितलं, सगळे सिडकोचे पैसे सगळ्यांना मिळाले जगासपैकी आणि व्यवस्थित आहेत, काय पण नाते होतच आहेत रोज. आता मी मला तिकडची पण त्यांची नाती माहिती आहेत, त्यामुळे मी त्यांना म्हटलं आता नातं होतं नाही, राजकारण आहे राजकारण करायचं, पक्षापक्ष नंतर नातं सांभाळायचं. शेवट असं झालं, तीन महिन्यामध्ये मी त्यांना असे ग्रूम केले, तयारच केले की एकशे बावीस शाखा प्रमुख म्हणाले आमच्याकडे आहेत. म्हणून बोलवा जिल्हा प्रमुख म्हणजे जेवण घाल, वार बघितला बुधवारचा, सत्त्याण्णव शाखा प्रमुख हजर होते. मग आम्ही एक नवीन शाळा काढली, म्हटलं आता त्यांना एक फॉर्म दिला, आमचा संपर्क प्रमुख चांगला आहे, भोईर म्हणून आहे, तो माझ्यासारखाच तिकडे आलेला आहे, पेनशी निवडणूक त्यानं शिवसेनेतनं माझ्यासारखी लढवली, तो पूर्वी आम्ही विधानसभा क्षेत्र प्रमुख होतो, त्यामुळे आम्ही एक नवीन आयडिया काढली, की फॉर्म काढलेला आहे, चार पानी फॉर्म आहे, ज्याला उमेदवारी हवी नगरपालिकेत त्याची, म्हणजे भरतानाच घाम त्याचा जाणार. म्हटलं फी किती ठेवायची, पाच हजार नाही म्हणले, पाचशे रुपये. तुम्हाला सांगतो, जे निवडणूक लढणार नव्हते, मी शॉर्टमध्ये सांगतोय की महाविकास आघाडीचं लढायचं म्हणत होता, ज्या पनवेल महानगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते त्यांनी आता म्हणाले एकोणऐंशी तिथे जागा आहेत नगरसेवकांच्या, तीनचा आणि चारचा प्रभाग आहे त्या ठिकाणी, एकशे पंचवीस जण इच्छुक झाले. म्हणजे याचा अर्थ त्यांच्यात कॉन्फिडन्स आला त्या अडीच तीन महिन्यामध्ये की नाही आम्ही जिंकू शकतो. आम्ही आणखीन एक नवीन शाळा केली, त्यांना म्हणजे जा घरावर चिकटवा, आम्ही लढणार आम्ही जिंकणार मशाल. कारण आपली मशाल लोकांपर्यंत गेलंच नाही ना, आपलं धनुष्य गेला सगळ्यांपर्यंत, ज्याच्यामध्ये आपली काही मतं कमी झाली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आत्मविश्वास आपण निर्माण करूया. ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून पुढचा खासदार, पुढचा आमदार आणि आपले पंचायत समिती, जिल्हा परिषद ही आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल चिन्हाने लढवायची आहे, हा विश्वास बाळगा. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माने साहेब. आणि यानंतर मी सन्माननीय नेते भास्कर शेठ जाधव यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.